नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. मी निलेश बडे आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. आज आपण आजचा मुद्दा आहे की आपण बीडमध्ये जे विधानसभा मतदारसंघातून 6 आमदार राहिले त्यापैकी भाजप व महायुती सरकारमध्ये किती मंत्रिपद व कोणत्या नेत्याला मंत्रिपद मिळणार आहे. पहिल्यांदा महायुतीने महाराष्ट्रामध्ये स्पष्ट बहुमत प्राप्त केलं, त्यामुळे महायुती उद्या सरकार स्थापन करणार आहे, ज्यामध्ये भाजपने गटनेतापदी देवेंद्र फडणवीस यांची निवड केली आहे. त्याबरोबरच राष्ट्रवादीने अजित पवार आणि शिवसेना शिंदे गटाने एकनाथ शिंदे यांची केली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील हे चित्र स्पष्ट झालंय, कारण देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ शिंदे यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि अजितदादा यांनी पाठिंबा जाहीर केला आहे. फक्त आता राहिला मुद्दा बीड विधानसभा मतदारसंघातून जे 6 विधानसभा मतदारसंघातील आमदार आहेत त्याच्यापैकी बीडमध्ये किती मंत्रिपद मिळतील, तर तुम्हाला मित्रांनो सांगतो की बीडमध्ये जास्तीत जास्त 2 मंत्रिपद मिळू शकतात आणि या दोनही मंत्र्याची नावं जवळपास फिक्स झाली आहेत. उद्या जो मंत्रिमंडळ शपथविधी होणार आहे त्यामध्ये सध्याची जी माहिती आहे यानुसार फक्त देवेंद्र फडणवीस, अजितदादा व शिवसेना शिंदे गटाकडून एकनाथ शिंदे किंवा दुसरा कोणता नेता जो उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेईल असेच नेते शपथ घेणार आहेत तुर्तास. पण बीडमधून जे नाव येते ज्या नेत्यांना मंत्रिपद व पालकमंत्रीपद कोणाला मिळणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. महायुतीमधून भाजप शिवसेना शिंदे गटाने महाविकास आघाडीचा दारुण पराभव केला, त्यामुळे आता त्यांचं स्पष्ट बहुमत आलंय आणि त्यांनी आजच महायुतीने सत्ता स्थापनेचा दावा केलाय. यावेळी संपूर्ण नेते हे उपस्थित होते, सत्ता स्थापनेचा दावा केला त्यावेळी. त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे. त्याबरोबरच देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार आहे, याच्यात काहीच शंका नाहीये, कारण देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा यांना भाजपने गटनेता पद दिलं असल्यामुळे ते जवळपास आणि वरून दिल्लीतूनही देवेंद्र फडणवीस यांचंच मुख्यमंत्री पदासाठी नाव निश्चित झालंय, हे जवळपास फिक्स आहे. त्यामुळे उद्या 5 वाजता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. सध्या तरी असं कळतंय की उद्या फक्त ते तीनच नेते शपथ घेणार आहेत. पण बीडमधून जे मंत्रिपद मिळणार आहे त्यामध्ये पहिलं नाव आहे भाजपकडून पंकजाताई मुंडे यांचं. पंकजाताई मुंडे यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला होता, पण त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान वेगवेगळ्या 40 मतदारसंघात सभा घेतल्या आणि या 40ही मतदारसंघातील जवळपास 30 ते 32 उमेदवार हे विजयी झाले. त्यामुळे पंकजा मुंडे यांचंही या निवडणुकीत म्हणा किंवा या निवडणुकीच्या स्टार प्रचारक असल्यामुळे या प्रचारामध्ये त्यांचं एक मोठं योगदान आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांचं नाव 100% डिक्लेअर आहे असं समजतंय, कारण त्यांना भाजप कॅबिनेट मंत्रिपद देणार आहे. पंकजा मुंडे 2024च्या लोकसभा निवडणुकीत पंकजाताई यांचा पराभव झाला होता. त्यानंतर भाजपने पंकजाताई यांना विधान परिषदेवरती घेतलेला आहे आणि विधान परिषदेवरती ते आमदार आहेत. त्यामुळे पंकजा मुंडे ह्याही बीडमधून पुन्हा एकदा मंत्री होणार आहेत. त्याबरोबरच परळी विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार धनंजय मुंडे हे सुद्धा पुन्हा त्यांना सुद्धा राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून मंत्रिपद मिळणार आहे. अजित पवार यांचे अत्यंत विश्वासू मानले जातात धनंजय मुंडे, त्यामुळे त्या राष्ट्रवादी पक्षाकडून त्यांचंही नाव जो फिक्स आहे. धनंजय मुंडे यांनाही अजितदादांनंतरच मोठं कॅबिनेट मंत्रिपद मिळणार आहे. त्याबरोबर सुरेश धस यांचाही कार्यकर्ते म्हणत होते की सुरेश धस यांनाही तिकीट द्या, पण अद्याप तसं काही त्यांचं नाव वगैरे नाहीये. आणि बाकीचे जे आमदार आहेत, प्रकाश दादा सोळंके असतील किंवा या आमदारांचं सध्या तरी नाव नाहीये, पण बीडमध्ये दोन मंत्रिपद फिक्स आहेत जे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना मिळणार आहेत. धनंजय मुंडे यांनी परळीमधून राजेसाहेब देशमुख यांचा पराभव केला. धनंजय मुंडे हे महाराष्ट्रातील टॉप 3 आमदारांपैकी आहे ज्यांनी सर्वात जास्त मताने पराभव करून ते आमदार झाले. त्यांनी जवळपास 1,42,000 मतांनी राजेसाहेब देशमुख यांचा परळी विधानसभा मतदारसंघातून पराभव केला. त्यामुळे धनंजय मुंडे यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की या परळी विधानसभा मतदारसंघात त्यांची ताकद किती आहे आणि त्यामुळे धनंजय मुंडे हेही मंत्री होणार आहेत. त्याबरोबरच भाजपचे अनेक बऱ्याच नावांचे चेहरा आहे, त्यामध्ये भाजपमधून काही नवीन उमेदवारांनाही, नवीन आमदारांनाही संधी मिळणार आहे, तर काही जुने आमदार हेही पुन्हा मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. त्यामध्ये गोपीचंद्र पडळकर असतील, नितेश राणे असतील, त्याबरोबरच सुधीर मुनगंटीवार असतील, गिरीश महाजन असतील, हेही नेते शपथ घेणार आहेत. पण सध्याची जी माहिती मिळते यानुसार उद्या फक्त देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे तीनच नेते शपथ घेणार आहेत व बाकीचे जे नेते आहेत यांचा शपथविधी हा <coughs> राज्य भवनात होणार आहे. तो शपथविधी हिवाळी अधिवेशनाच्या नागपूरचं जे हिवाळी अधिवेशन आहे त्या हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर होणार आहे. पण आता तो त्याची तारीख अजून फिक्स नाहीये आणि जर वरून केंद्रातून आदेश आला तर उद्याही सर्वची सर्व मंत्री शपथ घेऊ शकतात. त्यामुळे अद्याप आत्ताच सांगणं मुश्किल आहे की उद्या होणार आहे की नाही शपथविधी. पण सध्या बीडमधून तरी दोन मंत्रिपद फिक्स आहेत. त्याबरोबर पुढचा प्रश्न आहे की कॅबिनेट मंत्रिपद कोणाला मिळणार? आता कॅबिनेट मंत्री कोणालाही मिळालं तर हे मुंडे कुटुंबातच येणार आहे, त्याच्यात काही शंका नाही. पण बीडच्या <coughs> दोनही नेत्यांना कॅबिनेट मंत्री मिळणार आहे आणि पालकमंत्री, बीडचं पालकमंत्रीपद हे पंकजा मुंडे यांच्याकडे जाण्याचे दाट चान्सेस आहेत, कारण त्या महिला नेते असल्यामुळे त्यांना बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळणार आहे. त्याबरोबरच पंकजा मुंडे यांना ग्रामविकास खातं मिळेल असंही बोललं जात आहे, कारण 2014 ते 2019च्या काळात त्या महिला देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये ग्रामविकास मंत्री होत्या. त्यावेळेस त्यांनी अत्यंत उत्कृष्टपणे काम केलंय, त्यामुळे पुन्हा एकदा पंकजा मुंडे यांना ग्रामविकास मंत्रीपद मिळणार आहे असं बोललं जातंय. <coughs> तर धनंजय मुंडे सध्या कृषी मंत्री आहेत, पण धनंजय मुंडे यांच्याकडे कोणतं खातं येतं हे अद्याप सांगणं मुश्किल आहे. पण धनंजय मुंडे यांना हे कॅबिनेट मंत्रीपद मिळणार आहे हे 100% फिक्स आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातून या दोन नेत्यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळणार आहे. आता पालकमंत्रीपद पंकज यांना मिळाल्यास धनंजय मुंडे यांना दुसऱ्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळू शकतं. त्याबरोबरच जे दुसरे अजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून धनंजय मुंडे, अजित पवार, दिलीप वळसे पाटील, आदिती तटकरे ह्या नेत्यांना आमदारकी मंत्रिपद मिळणार आहे. तर शिवसेना शिंदे गटाकडून एकनाथ शिंदे, शंभूराजे देसाई, दादा भुसे, संजय राठोड आणि तानाजी सावंत यांचं नाव कट झालं असं बोललं जात आहे. कारण जी केंद्रातून त्यांना आदेश आलाय की 60च्या वरचे जे 60 वर्ष वय वर्षाचे पुढील जे नेते आहेत किंवा जे आमदार आहेत त्यांना मंत्रिपद देऊ नका असं एक बातमी आलेली आहे समोर. त्यामुळे आणि त्याबरोबरच ज्या नेत्यांवरती जास्त गुन्हे असतील त्या नेत्यांनाही मंत्रिपद देऊ नका असंही एक क्रायटेरिया ठरवलेला आहे असं बोललं जाते. त्यामुळे त्या क्रायटेरियानुसार अनेक नेत्यांचं मंत्रिपद हे कटू शकतं. असं नाही की जे मंत्री 2019 नंतर किंवा शिवसेना फुटीनंतर, राष्ट्रवादी फुटीनंतर झालेल्या सत्ता स्थापनेमध्ये जे मंत्री होते तेच मंत्री पुन्हा राहतील असंही म्हणता येणार नाही, कारण बऱ्याच नवीन चेहऱ्यालाही संधी मिळणार आहे आणि काही त्याच्यातील जुने जे चेहरे आहेत त्यांनाही संधी मिळणार आहे. त्यामुळे पण बीड मधून एकदा पुन्हा एकदा सांगतो, जे नवीन आपले प्रेक्षक जोडले त्यांना बीड विधानसभा मतदारसंघातून बीड मधून आपल्याला 2 मंत्रिपद मिळतील बीड जिल्ह्याला. त्यामध्ये पंकजा मुंडे यांचं एक नाव आहे भाजपकडून पंकजा मुंडे, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून धनंजय मुंडे यांना पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिपद मिळणार आहे. आता हे दोन्ही नेते मंत्रिपद आणि बाकीचेही जे नेते आहेत महायुतीमधली हे मंत्रिपदाची शपथ उद्या घेत आहेत की नंतर हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही, कारण उद्या जो शपथविधी होणार आहे या शपथविधीसाठी आता सध्या जे करतं यापासून फक्त 3च मंत्री, मुख्यमंत्री एक आणि 2 उपमुख्यमंत्री शपथ घेणार आहेत. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस एक मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत, एकनाथ शिंदे अद्याप एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट सांगितलेलं नाही की मीच उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेईल, कारण ते नाराज आहेत असे चर्चा आहेत, पण असं वाटत नाही, कारण त्यांना मुख्यमंत्रीपद पाहिजे होतं असंही बोललं जातंय माध्यमानुसार. <coughs> त्यामुळे एकनाथ शिंदे स्वतः, कारण ते ऑलरेडी मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी पुन्हा उपमुख्यमंत्रीपद व्हावं, स्वीकारावं हे जरा वेगळं वाटतं. त्यामुळे ते स्वतः न उपमुख्यमंत्री होता दुसऱ्या एखाद्या नेत्याला उपमुख्यमंत्री बनवू शकतात व ते फक्त शिवसेना प्रमुख म्हणून काम पाहू शकतात. आणि त्यांच्याबद्दल आणखी एक असं बोललं जात होतं की त्यांना केंद्रात मंत्रीपद, पण त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मी केंद्रात मंत्री होणार नाही. त्याबरोबरच त्यांचं चिरंजीव जे खासदार आहेत श्रीकांत शिंदे, असं बोललं जात होतं की श्रीकांत शिंदे यांनाही मंत्रीपद मिळेल, उपमुख्यमंत्री होतील, पण त्याच्यावरती बी एकनाथ शिंदे यांनी अद्याप स्पष्ट भूमिका सांगितलेली नाही की नाही श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद मिळणार नाही, मिळूही शकतं किंवा नाही शकतं. ते काय म्हटले याच्यावरती चर्चा सुरू आहे आणि चर्चा झाल्याच्या नंतर समजेल कोणाला मंत्रीपद देणार आहे आणि कोणाला मंत्रीपद देणार नाही. पण सध्या तरी हे जे तीन नेते आहेत महायुतीचे प्रमुख नेते, शिवसेना शिंदे गट, अजितदादांचे राष्ट्रवादी आणि भाजपचे नेते, या तीनही नेत्यांचे गटनेता आपापल्या पक्षाच्या गटनेतापदी निवड झालेली आहे. आणि हे देवेंद्र फडणवीस हे उद्या 5 तारखेला मुख्यमंत्री पदाची, तर एकनाथ शिंदे उपमुख्य, अजितदादांनी अगोदरच क्लिअर केलं की मी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे, एकनाथ शिंदे घेऊ अथवा न घेऊ. आणि त्याबरोबर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनाही पाठिंबा जाहीर केला आहे की देवेंद्र फडणवीस यांना आमच्या राष्ट्रवादीचा पाठिंबा आहे मुख्यमंत्री पदासाठी. <coughs> त्यामुळे तोही विषय तिथे संपला. आता त्याबरोबरच बीडमधून आणखी आता जे संपूर्ण प्रत्येक आमदार असतील, वरिष्ठ आमदार असतील, प्रत्येकालाच मंत्रिपद मिळावं अशी आशा असते किंवा त्यांची ती अपेक्षा ही असते आपल्या मतदारसंघात विकास कामं आणण्यासाठी किंवा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आम्हाला हे मंत्रिपद मिळालं पाहिजे अशी प्रत्येक आमदाराची इच्छा असते. पण प्रत्येक आमदाराला मंत्रिपद देणं शक्य नसतं. त्यामुळे ठराविक ठराविक आमदारांना जे वरिष्ठ असतात किंवा मग जे स्टार नेते असतात यांना मंत्रिपद मिळतं. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघातूनही अनेक कार्यकर्त्यांनी मागणी केली होती की सुरेश धस यांना मंत्रिपद मिळावं, राज्यमंत्रीपद किंवा राज्यमंत्रीपद तरी मिळावं. पण असं स्पष्ट त्यांना दिसत नाही की त्यांना कोणतंच मंत्रिपद सध्या तरी मिळणार. पण पंकजा मुंडे यांचं आणि धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद फिक्स आहे. ते दोनही नेते कॅबिनेट मंत्री होणार याच्यात काही शंका नाही. त्याबरोबरच आणखी बरेच नेते या मंत्रिमंडळात शपथ घेणार आहेत. त्यामध्ये भाजपचे नेते गोपीचंद्र पडळकर असतील, गिरीश महाजन असतील, सुधीर मुनगंटीवार असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, त्याबरोबरच अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून आदिती तटकरे, <coughs> दिलीप वळसे पाटील, अजित पवार, धनंजय मुंडे, छगन भुजबळ यांचंही नाव आहे मंत्रिपदासाठी. हे नेते मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. त्यामुळे उद्या जो होणारा मंत्रिमंडळाचा उद्या जो शपथविधी होणार आहे त्यामध्ये सध्या देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे तीन नेते शपथ घेणार आहेत. पण बीड विधानसभा मतदारसंघातून बीड जिल्ह्यातील बीड लोकसभा मतदारसंघांतर्गत बीडमध्ये 2 मंत्रिपद मिळणार आहेत आणि पालकमंत्रीपद हे अद्याप कोणत्या नेत्याकडे जाईल हे सांगता येत नाही. पण पंकजा मुंडे यांना पालकमंत्रीपद मिळू शकतं, धनंजय मुंडे यांनाही मिळू शकतं, तसं काही सांगता येणार नाही. पण पुन्हा एकदा परळी विधानसभा मतदारसंघातून धनंजय मुंडे निवडून आले, त्यांनी राजेसाहेब देशमुख यांचा पराभव केलाय. पंकजा मुंडे यांनीही या निवडणुकीत खूप मोठं योगदान दिलंय. त्यामुळे आता पंकजा मुंडे यांनाही मंत्रिपद मिळणार अशाही चर्चा आहेत की मंत्रिपद देतील का नाही. पण भाजपसाठी पंकजा मुंडे यांनाही मंत्रिपद देणं तेवढंच गरजेचं आहे, कारण त्याही पक्षाचे प्रमुख नेते आहेत, कोर कमिटीचे सदस्य आहेत आणि राष्ट्रीय सचिव सुद्धा आहेत. त्यामुळे पंकजा मुंडे यांना सुद्धा मंत्रिपद मिळणार आहे. आता त्या शपथ उद्या घेतायत की नंतर हे सध्या तरी आता सांगता येणार नाही, कारण उद्या जे मंत्रिपद होणार आहे, अगोदर असं ठरलं होतं की सर्व नेते भाजपचे 18-20 नेते, अजितदादांच्या राष्ट्रवादीचे 9 आणि शिंदेच्या शिवसेनेचे 11 किंवा 12 नेते हे शपथ घेतील. पण ती जी प्रक्रिया आहे ती पुढं ढकलली म्हणता येईल, कारण उद्या अद्याप <coughs> जो गृहमंत्री पदाचा जो विषय होता तो आणि गृहनिर्माण मंत्री हे जे दोन शिंदे गृहमंत्रीपद पाहिजे ते म्हणतात जो वेळेस मी मुख्यमंत्री होतो तेव्हा भाजपला आम्ही गृहमंत्रीपद दिलं, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री राहिले. आता जर मला उपमुख्यमंत्रीपद द्यायचं असेल तर मला गृहमंत्रीपद द्या. याच्यासाठी शिंदे नाराज आहेत असं बोललं जात आहे. त्याबरोबरच अनेक मंत्रिपदाचाही विषय आहे, कोणत्या नेत्याला कोणाला कोणतं मंत्रिपद द्यायचं भाजपमध्ये, म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादीला कोणते कोणते मंत्रिपद द्यायचे, भाजपला कोणते कोणते मंत्रिपद ठेवायचे आणि शिंदेच्या शिवसेनेला कोणते कोणते मंत्रिपद ठेवायचे. त्यामुळे तो प्रश्न अद्याप सॉल्व्ह झालेला नाही. पण सध्या तरी पुन्हा आपल्या ज्या प्रेक्षक आहेत त्यांना सांगतो, बीडमध्ये 2 मंत्रिपद फिक्स आहेत. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना बीडमधून मंत्रिपद मिळणार आहे. <coughs> आता ते उद्या शपथ घेत आहेत की उद्या जर त्या नेत्यांनी शपथ नाही घेतली तर मंत्रिमंडळाचा जो विस्तार होणार आहे तो येणार नागपूरचं जे हिवाळी अधिवेशन होणार आहे त्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे आणि त्या दरम्यान ते शपथ घेऊ शकतात. आता त्यांना मंत्रिपद कोणतं मिळणार आहे हे बी अद्याप सांगणं म्हणजे अद्याप फिक्स झालेलं नाही कोणत्याच नेत्याला कोणतं मंत्रिपद द्यायचंय, पण या दोन नेत्यांना मंत्रिपद फिक्स आहे. मित्रांनो, अशीच माहिती तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुर्तास आपण इथेच थांबू आणि वेगवेगळ्या मुद्दे घेऊन पुन्हा आपण या लाईव्हच्या माध्यमातून एकमेकांशी संवाद साधत राहू. तुम्हालाही आणखी कोणत्या मतदारसंघाविषयी किंवा कोणत्या नेत्याविषयी विचारायचं असेल, कोणाला मंत्रिपद मिळणार आहे ते विचारायचं असेल तर मला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही विचारू शकता. मी तुम्हाला सांगतो की तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. तुम्हाला काही प्रश्न असतील यावरती तर मला 100% तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारा. पुन्हा एकदा सांगतो, बीड मध्ये 2 मंत्रिपद मिळणार आहेत आणि भाजपच्या अनेक नेत्यांना मंत्रिपद मिळणार आहे. त्यामध्ये भाजपचे नवीन चेहरे असतील, जुने चेहरे असतील, त्यांनाही मंत्रिपद मिळणार आहे. मग त्यामध्ये गोपीचंद्र पडळकर, पंकजा मुंडे, गिरीश महाजन, चंद्रशेखर बावनकुळे, विजय वडेट्टीवार, नारायण राणे यांचे पुत्र नितेश राणे यांचंही नाव आहे. या नेत्यांना पहिल्या जो शपथविधी होणार आहे यामध्ये <clears throat> मंत्रिपद मिळणार आहे. आणि त्याबरोबरच उद्याचा जो मुख्यमंत्री पदाचा शपथविधी होणार आहे याच्यासाठी अनेक महंत, मोठमोठाले नेते, 22 राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, त्याबरोबरच अनेक मोठमोठे नेते उपस्थित राहणार आहेत. <coughs> मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा विचारतो, कोणाला जर काही कोणत्या मतदारसंघाविषयी पुढचा व्हिडिओ जो असेल किंवा पुढची जी लाईव्ह असेल ती कोणत्या मतदारसंघाविषयी पाहिजे किंवा कोणत्या नेत्यांविषयी पाहिजे, त्यांची माहिती पाहिजे का, तुम्हाला काय पाहिजे ते मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. आपण त्यावरती नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह मध्ये येण्याचा प्रयत्न करू.
तुर्तास या लाईव्ह मध्ये आता आपण थांबू. धन्यवाद. तुम्ही या लाईव्ह मध्ये जोडला गेलात आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहिला, त्याच्यासाठी तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद. आणि पुढील <coughs> नवीन मुद्दा घेऊन आपण पुन्हा एकदा लाईव्ह मध्ये येऊ. फक्त मला कमेंट करून सांगा तुम्ही कोणत्या मतदारसंघावरती लाईव्ह पाहिजे किंवा कोणत्या मतदारसंघातील कोणता मुद्दा पाहिजे, कोणत्या नेत्यावरती लाईव्ह पाहिजे, मंत्रिपदावरती लाईव्ह पाहिजे का, किंवा व्हिडिओ आपण जे व्हिडिओ बनवतो ते व्हिडिओ कोणत्या मुद्द्यांवरती व्हिडिओ पाहिजेत, कोणत्या नेत्यांवरती व्हिडिओ पाहिजेत, कोणता त्या व्हिडिओमध्ये कोणता मुद्दा पाहिजे किंवा कशावरती व्हिडिओ पाहिजे तुम्हाला, कोणत्या मतदारसंघावरती कोणता नेता किती मतांनी निवडून आला, सर्वात कमी मताने निवडून आलेला नेता, सर्वात जास्त मतांनी निवडून आलेला नेता, याच्यावरती व्हिडिओ पाहिजे की मतदारसंघावाईज या मतदारसंघातून कोण नेता निवडून आला हे पाहिजे, हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास इथेच थांबू आपण. धन्यवाद.